मित्रांनो, आजची घटना अत्यंत हृदयविदारक घटना आहे आणि अशा घटना आयुष्यामध्ये कधीच घडू नयेत असं वाटतं. मित्रांनो, आज 12 जून 2025 आणि आजच्या रोजी घडलेल्या अहमदाबाद विमान अपघात आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर हा संपूर्ण भारतवासियांच्याच नाही तर संपूर्ण जगातील प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये एक अत्यंत हृदयविदारक आणि खरं तर ही घटना ऐकून प्रत्येकालाच रडू येईल अशा प्रकारची घटना आज घडलेली आहे. मित्रांनो, खरं तर आज जर आपण पाहिलं तर हा आपल्या सर्वांसाठी एक आगळा वेगळा, ज्याला आपण एक काळा दिवस असं म्हणू शकतो. अनेकांची स्वप्न यामध्ये होते, पण ते स्वप्न आज भंगले. मित्रांनो, अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी एअर इंडियाचे AI 171 हे विमान लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे जाण्यासाठी झेपावले होते आणि या विमानामध्ये 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स, 169 भारतीय, 53 ब्रिटिश, 1 कॅनेडियन आणि 7 पोर्तुगीज नागरिक हे सगळे त्या विमानात बसलेले होते आणि लंडनच्या दिशेनं हा विमान आता जाण्यासाठी तयार झालेला होता. यामध्ये बसलेल्या सर्व प्रवाशांना कुणाला आपल्या प्रियजनांना भेटायचं असेल, कुणाला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन सुरू करायचं असेल, कुणालाही बघायला जायचं असेल, पण मित्रांनो, त्यांचे हे स्वप्न अवघ्या 2 ते 5 मिनिटांमध्ये, काही वृत्तानुसार 9 मिनिटांमध्ये हे स्वप्न त्यांचं भंगलं. मित्रांनो, मेघानी नगर येथील बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर हे विमान कोसळले आणि विमानतळापासूनच अवघ्या काही अंतरात काही अंतरावर क्षणार्धात आगीचे लोट, काळ्या धुराचे साम्राज्य आणि विदारक किंकाळ्यांनी हे परिसर हादरून गेलं. मित्रांनो, कल्पना करा, जे काही मिनिटापूर्वी आकाशात भरारी घेत होते ते क्षणार्धामध्ये जमिनीवर कोसळून आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. मित्रांनो, मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आपण जर पाहिलं तर विमानाच्या इंजिनमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाला. या विमानात बसलेले वैमानिक कॅप्टन सुधीर सभरवाल आणि सहवैमानिक क्लाईव्ह कुंदर यांनी उड्डाणानंतर तातडीने ATCला आणीबाणीचा संदेश कॉल दिला. याचा अर्थ त्यांना काहीतरी गंभीर जाणवले होते. कदाचित त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत हे विमान वाचवण्याचा प्रयत्न केला असेल, पण त्यानंतर कोणताही प्रतिसाद त्यांना मिळाला नाही. त्यांचे प्रयत्न अपुरे पडले. मित्रांनो, मृतांचा आकडा अजूनही निश्चित नाही असं सांगण्यात येत आहे, पण पोलीस आणि बचाव पथकाकडून या ठिकाणी सगळ्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण पाहिलं, कोणाचं कुटुंब असेल, कोणी आपले स्वप्न घेऊन लंडनच्या दिशेनं जात असेल. मित्रांनो, या ठिकाणी या अपघातामध्ये जर आपण पाहिलं तर माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील त्या ठिकाणी बसलेले असल्याची एक धक्कादायक बातमी जी आहे ती समजते आहे. आणि या सदर घटनेमुळे अहमदाबादच नव्हे तर संपूर्ण देश शोकसागरामध्ये बुडालेला आहे. मित्रांनो, बचाव कार्य वेगाने सुरू आहे. अग्निशमन दल, पोलीस, NDRF आणि इतर सरकारी यंत्रणा अहोरात्र काम करत आहेत. अहमदाबाद विमानतळ तात्पुरता बंद करण्यात आला आहे. आता या अपघाताच्या कारणांची सखोल चौकशी होईल. DGCA आणि इतर तपास यंत्रणा अपघाताचं नेमकं कारण काय आहे ते सोडण्यासाठी काम करतील. पण या चौकशीतून मात्र जे मृत झालेले आहेत त्या मृतांना परत आणता येणार नाही. त्यांच्या कुटुंबियांना काय दिलासा मिळणार? मित्रांनो, हा अपघात आपल्याला आयुष्याच्या अनिश्चिततेची आणि तंत्रज्ञानाच्या मर्यादांची पुन्हा एकदा जाणीव करून देतो. ज्या क्षणात आपण आकाशात भरारी घेण्याचे स्वप्न पाहतो त्या क्षणात नियती आपल्याला जमिनीवर आणू शकते. मित्रांनो, आजच्या दिवसाने आपल्याला एक वेदनादायी धडा दिला आहे. आयुष्य क्षणभंगूर आहे, प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. या अपघातात ज्यांनी आपले प्राण गमावले त्या सर्वांना अश्रुपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. त्यांच्या आत्म्यांना शांती लाभो.
मृत झालेल्या सर्व प्रवाशांना करुणामय, अत्यंत अश्रुपूर्ण, भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबांना या दुर्दैवी घटनेपासून <clears throat> जगण्याचं एक बळ मिळो आणि सर्व मृतांना, त्यांच्या आत्म्यांना शांती लाभो. आज 12 जून 2025 दुपारची वेळ ती. आभाळी झेपावले होते एक स्वप्न. विमान AI A71 गर्वाने डोलले त्याचे पंख. अहमदाबादच्या भूमीतून निघाले होते प्रवासी. कोपऱ्या कोपऱ्यातून जमले होते जीव ते. कुणी माय लेकरांसाठी, कुणी कामासाठी. ते स्वप्नांचे ओझे घेऊन मग निघाले होते दूरदेशी. नव्हती कल्पना कुणालाही की काळ उभा दारी आहे. अचानक गगनी घुमला आणीबाणीचा तो ध्वनी. इंजिनात झाला बिघाड अन हताश वैमानिक मनी. मेडेचा आक्रोश तो हवेत विरून गेला. भूमीकडे वेगाने मृत्यू धावून आला. मेघानी नगरच्या हॉस्टेलवर आदळले ते विमान. आग आणि धुरांचे लोट, क्षणात विदारक रान. तो थरकाप, ती किंकाळी हृदय पिटवळून गेली. स्वप्नांची राख झाली, माणसे सारी संपली. एक क्षण होता आनंदाचा, पुढचा क्षण होता भयान. का वाचले कोणी की नाही, झाले सारे निष्प्राण. बचावकर्मी धावले, अश्रूंचे पूर डोळा, ढिगाऱ्यात शोधले गतप्राण ते गोळा. रुपाणीचे नाव आले, हादरले ते सारे मन. नव्हे फक्त विमान ते, संपले कित्येक जण. आकाशातून कोसळले स्वप्न आयुष्याचे भार. अहमदाबादच्या भूमीवर झाला दुःखाचा हाहाकार. मित्रांनो, आजचा दिवस कोसळला, काळजाला देई ठेच. नव्हे फक्त मृतांचे ते, कुटुंबाचे तुटले पेच. श्रद्धांजली भावपूर्ण त्यांना, प्रार्थना हीच करतो, या दुःखातून सावरण्यास बळ मिळो त्यांना.